नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पगारातून EPF कापला जाणाऱ्यांसाठी खुश खबर आहे. 12,000 पगारावर मिळणार 87 लाखाचा फंड. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF ही खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती योजना आहे. त्याचा फायदा संघटित क्षेत्रातील पगारदार कर्मचाऱ्यांना होतो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO त्याचे व्यवस्थापन करते. कर्मचारी आणि नियोक्ता म्हणजेच कंपनी दोघेही EPF खात्यात योगदान देतात. हे योगदान बेसिक सॅलरी प्लस महागाई भत्त्याच्या DA 12-12% आहे. सरकारकडून दरवर्षी EPF व्याजदर निश्चित केले जातात. आर्थिक वर्ष 2023 आणि 24 साठी EPF व्याजदर वार्षिक 8.25% निश्चित करण्यात आली आहे. तर मंडळी, 12,000 पगारावर फंडाची किती रक्कम मिळेल जाणून घ्या. EPF हे असे खाते आहे की ज्यामध्ये निवृत्तीपर्यंत हळूहळू मोठा निधी तयार केला जातो. समजा तुमचा मूळ पगार अधिक DA मिळून 12,000 रुपये आहे. जर तुमचे वय 25 वर्षे असेल तर निवृत्तीपर्यंत म्हणजेच वयाच्या 60 वर्षापर्यंत तुमच्याकडे जवळपास 87 लाख रुपयांचा रिटायरमेंट फंड असू शकतो. या फंडाची गणना वार्षिक 8.25% व्याजदर आणि सरासरी 5% वेतनवाढीवर केली जाऊ शकते. व्याजदर आणि वेतनवाढ बदलल्यास आकडे बदलू शकतात. तर मंडळी, EPF रक्कम आणि त्याचा EPFO formula समजून घ्या. बघा, बेसिक सॅलरी अधिक DA मिळून 12,000 रुपये. सध्याचे वय 25 वर्षे, निवृत्तीचे वय 60 वर्षे. कर्मचारी मासिक योगदान 12%, नियोक्ता मासिक योगदान 3.67%. EPF वरील व्याजदर 8.25% वार्षिक, वार्षिक सरासरी वेतन 5%. तर मंडळी, अशा प्रकारे निवृत्तीच्या वेळी मॅच्युरिटी फंड 86,90,310 रुपये होते. तर एकूण योगदान 21,62,568 रुपये, तर व्याजदर 65,27,742 रुपये आहे. तर मंडळी, EPF खाते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या अधिक DA मिळून 12% आहे. मात्र मालकाचे 12% पैसे दोन भागात जमा होतात. नियुक्त्याच्या 12% योगदानापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन खात्यात आणि उर्वरित 3.67% EPF खात्यात जमा होते. ज्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 50,000 रुपयांपेक्षा कमी आहे, अशा कर्मचाऱ्यांना या योजनेत सहभागी होणे बंधनकारक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.